हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी आपल्याला कुंभ म्हणजे काय, अर्धकुंभ म्हणजे काय, पूर्णकुंभ म्हणजे काय आणि महाकुंभ म्हणजे काय, हे कसं चालू झालं ह्याच्याबद्दल पूर्ण सांगणार आहे. आणि त्याच्याशिवाय ज्या ज्या लोकांना prayagrajला जाता आलं नाही ते घरातच आंघोळ करताना काय करायचं आहे आणि तर पुण्य आपण कसं मिळवू शकतो असं शास्त्रातनं काय सांगितलेलं आहे तर सांगणार आहे. त्यामुळे अगदी लक्षपूर्वक ऐका, तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि पुढे काही तुम्हाला डाऊट्स असले तरी तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. ते ऐका. एकदा काय झालं, देवांचे देव इंद्रदेव आपले हत्तीवर बसून सवारी करत चाललेले होते. तेव्हा दुर्वास ऋषी त्यांना एक अतिशय सुंदर असं गार्लँड हार अर्पण केला. ते इंद्र ऋषी काय केलं, तो हार काढून हत्तीचे सोंडेत घातला. हत्तीला ते फुलांचा सुवास काही सहन झाला नाही, म्हणून हत्तीनं तो हार काढून जमिनीवर फेकून दिला. तसं दुर्वास ऋषींना अतिशय राग आला, त्यांना अपमान वाटला, मी दिलेला हार असं जमिनीवर फेकलेला बघून. म्हणून ते देवांना शाप दिला, तुमची सगळी शक्ती नाहीशी होईल. मग काय झालं, त्यामुळे युद्ध झालं नंतर, आणि ते युद्धात देवाई सगळी आपली शक्ती संपत्ती एवढंच काय त्यांचं स्वर्ग लोक सुद्धा गमावलं आणि त सगळं दानवांचे हाती म्हणजे राक्षसांचे हाती झालं. आता देवांना खूप वाटलं आता काय करायचं. मग सगळे विष्णूपाशी गेले, आपण हे कसं मिळवायचं सगळं, आपली गेलेली शक्ती, आपलं स्वर्गलोक सगळं. तसं विष्णू म्हणाले, आपण समुद्र मंथन करायला पाहिजे. समुद्र मंथन केला की समुद्राचे खाली अमृत आहे, तर अमृत तुम्ही सेवन केलात का नाही तुम्हाला सर्व काही परत मिळेल.
आता मंथन करायला ह्यांच्याकडे तरी काहीच शक्ती नाहीये. मग ते राक्षसांना पण बोलावलं आणि समुद्र मंथन करायचं ठरवलं. मंदार पर्वताला बनवले रवी. मंदार पर्वत बनला रवी. शेषनाग दोरी आपल्याला माहीत असेल, ताक करायचं बघितलं ना आपण, रवीला दोरी बांधून दोन्ही बाजूना असं ओढून, हा तसं शेषनाग दोरी आणि मंथन करायला चालू केले. मंथन करताना आधी काय आलं? विष आलं. तर विष कोण प्राशन केलं? शंकरानं, शिवानं तर विष प्राशन केलं आणि म्हणून तो नीलकंठ झाला. हा नीलकंठ, त्याचा कंठ निळा आहे, आपण बघितले तर विष थांबलेला आहे तिथेपर्यंत. आणि तो नीलकंठ झाला आणि परत मंथन चालू झालं आणि अमृत आलं. आता अमृत कोण घेणार? देव आधी घेणार का राक्षस आधी घेणार? ते पण वादावादी चालू झाली. तसं विष्णूनं एका सुंदर स्त्रीचं, मोहिनीचं रूप घेतलं आणि मी सगळ्यांना देतो म्हणाला. सगळे ह्या सुंदर स्त्रीकडे बघून गप्प बसले. सगळे देव एका रांगेत बसले, सगळे दानव एका रांगेत बसले. आणि ही सुंदर स्त्री म्हणजे कोण? मोहिनी म्हणजे विष्णू. तर आधी देवांचे रांगेला कुंभातना, कुंभ म्हणजे माठ, मडकं, त्यातनं अमृत देत गेले आणि देवांची रांग संपली का संपली, ते उरलेला कुंभ म्हणजे माठ गरुडाकडे दिलं आणि त्याला हे घेऊन जा म्हणून सांगितलं. तो तर घेऊन जाताना ज्या ज्या ठिकाणी तर अमृत पडलं ती ठिकाणं म्हणजे प्रयागराज, हरिद्वार, उज्जैनी आणि नाशिक ही चार ठिकाणं ही आपले हिंदूंची पवित्र ठिकाणं बनली. गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी हेतनं स्नान केलं की आपल्याला पुण्य मिळते हे पण कळलं. आणि हे युद्ध देव आणि दानवांमध्ये किती दिवस चाललं? बारा दिवस युद्ध चाललं. म्हणून कुंभमेळ पण बारा वर्षाला एकदा होतो. आणि गुरुग्रहाला परिक्रमा करायला पण बारा वर्ष लागतात. ह्याच्याशिवाय तीन वेगवेगळे कुंभ आहेत.
लक्षात घ्या, तीन वेगवेगळे कुंभ आहेत. हरिद्वार, नाशिक आणि प्रयागराज इथे तीन वर्षांना एकदा कुंभ होतो, हेला कुंभ म्हणतो. किती? तीन वर्षांना एकदा. कुठे कुठे चालतो तो? हरिद्वार, नाशिक आणि प्रयागराज. आणि हरिद्वार आणि प्रयागराजला सहा वर्षांना एकदा होतो, त्याला आपण म्हणतो अर्धकुंभ. आणि प्रयागराजला बारा वर्षांना एकदा होतो, तो आहे पूर्ण कुंभ. ह्याचे आधी दोनशे तेरा साली पण हाच कुंभ, पूर्ण कुंभ प्रयागराजला झालेला होता. ह्याचे पेक्षाही आणि एक एकशे चव्वेचाळीस वर्षात एकदा, हंड्रेड अँड फॉर्टी फोर इयर्सला एकदा कुंभमेळा होतो, त्याला महाकुंभमेळा म्हणतो. आणि तो यंदा प्रयागराजला चाललेला आहे हा महाकुंभमेळा. हा किती वर्षानं एकदा होतो? Hundred and forty four years. आता हा जानेवारी तेराला चालू झाले, हा फेब्रुवारी सव्वीस पर्यंत चालू राहणार आहे. एवढ्यासाठी लोक तिथे चालली, कोटीनं, लाखातही नव्हे, कोटीनं लोक चाललेली आहेत. हे स्नानाचा काय म्हणायचं, स्नान करायला खूप खूप आपण बघतो. आज तरी अमावास्या आहे, आज तरी खूप गर्दी आहे तिथे. लोक तरी ह्या गर्दीत आपण कुठेही हरवून जाऊ नये म्हणून एकमेकांना दोरी बांधून एका कुटुंबातली लोक चाललेली आहेत. आता ज्यांना जाता आलं नाही तिथे जाऊन स्नान करायला, ते घरात कसं स्नान करावं आणि कसं पुण्य मिळवावं हे सुद्धा आपले ग्रंथातनं लिहिलेलं आहे. हे फॉलो करणारे मात्र आधी आपला पूर्ण विश्वास असायला पाहिजे. आपला विश्वास असला तर करा, तुम्हाला फळ नक्की मिळते असं शास्त्रानं सांगितलेलं आहे. ते काय करायचं तर पण मी सांगते तुम्हाला, ते हे पण पूर्ण सांगते, लक्ष देऊन ऐका. ज्यांना विश्वास आहे ते करा, विश्वास नसलेले करू नका. का म्हणजे विश्वास नसला तर त्याचं फळ मिळणार नाही. ज्यांना पूर्ण विश्वास आहे आणि जाता आलं नाही ते घरात स्नान करायचे आधी हा अगदी सोपा मंत्र म्हणायचा आहे. स्नान करायचे आधी आणि नंतरची पण सगळं सांगते मी तुम्हाला, अगदी सोपं आहे, विश्वास असलेले करा. स्नान करायच्या आधी म्हणायचं, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती. ऐकून घ्या, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. हे तुम्हाला म्हणता आलं नाही तरी तुम्ही गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती ही नावं तुम्ही आठवण करा, नावांचं रिपिटेशन करा आणि स्नान करा. आणि हे स्नान करताना तुम्ही साबण, शॅम्पू हे काही वापरायचं नाही. आणि स्नान झाल्यावर सुद्धा आपण अगदी ते दिवशी नॉनव्हेज म्हणा, इवन एक कांदा लसूण हे एक दिवस त्या दिवशी सेवन करायचं नाही. दानधर्म करायचा. दानधर्म आपले ऐपतीप्रमाणे, ज्यांना कपडे कायांना द्यायचं असलं की तर द्या, काही नसलं की गाईला दोन केळी द्या, कुत्र्याला दोन बिस्किटं द्या किंवा मूठभर धान्य पक्ष्यांना घाला, चालते कुठलंही. ते दिवशी कोणाशी भांडायचं नाही, कुठलेही वाईट शब्द पण आपले तोंडातनं ते दिवशी येऊ द्यायचे नाहीत. आणि स्नान करून आल्यावर सूर्याला अर्घ्य द्यायचे, तुळशीला पाणी घालायचं आणि अगदी आनंदानं तो दिवस घाला घालवायचं. म्हणजे आपल्याला prayagrajला जात आ, जाता आलं नाही तरी आपण घरात असून आपला विश्वास असला की आपण तर पुण्य मिळवू शकतो. जगाभरातनं आपण बघतो किती लोक येतात, गंगेत स्नान करतात. ते किती बडे लोक असतील, मंत्री तंत्री असतील, इवन अंबानी सुद्धा जाऊन आंघोळ करून आले, आपण बघितलं. किती सामान्य लोक सुद्धा जगभरातनं, फक्त भारतातनं नव्हे, जगाभरातनं prayagrajला यायला लागलेले आहेत. त्यामुळे आपल्याला जाता आलं नाही तरी वाईट वाटून घेऊ नका. आपले धर्मग्रंथांनी सांगितलेलं आहे, आपण घरात सुद्धा हे स्नान करा, ह्या नद्यांचं जरासं स्मरण करा, पुण्य तुम्हाला मिळणार आहे. अच्छा, have a good day.